15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रज किती कडू होते, जुलमी होते, पण आपल्या क्रांतिकारकांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का? कुणी येते आम्हालाच काम सांगते. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतो, रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात. आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम. स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल चिवडत बसतील, पुढ्या काही पाणी खात बसतील, मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झाले. आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय. ते आता तर ते रानात पण काम करणार नाही. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय घोडं मारलंय? आम्हाला पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात. सरकारने एक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठ्याल्या मुलांना पगार, मोठ्याल्या माणसांना पगार.
ऐकलं हे भाषण? हे भाषण आहे कार्तिक वजीर या छोट्याशा मुलाचं. जालना जिल्ह्यातील हा मुलगा आहे आणि त्याचं भाषण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतं. त्याला लाडाने भुऱ्यासुद्धा म्हणतात. आता भुऱ्यानं 15 ऑगस्टच्या निमित्तानं कशा पद्धतीनं भाषण ठोकलंय ते भाषण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झालंय. त्यानं त्यामध्ये मांडलेले जे काही मुद्दे आहेत ते मात्र अनेकांना मोठ्या प्रमाणात आवडू लागतात, कारण की सरकारनं सगळ्यांसाठीच योजना आणलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना आणली आहे, लाडका भाऊ योजना आणली आहे, ज्येष्ठांसाठी सुद्धा अनेक योजना आहेत. पण मात्र बारक्या लेकरांचा काय? बारक्या लेकरांसाठी काही योजना नाही आहे. मग बारक्या लेकरांनी, बारक्या पोरांनी नेमकं काय करायचं याच प्रश्नावर भुऱ्यानं अगदी सडोतीडपणे भाषण ठोकलंय आणि ते भाषण आता सोशल मीडियावर चांगल्या पद्धतीनं viral होतं. जर आपण पाहिलं तर असाच एका कार्यक्रमानिमित्त कार्तिक वजीर याने एक भाषण ठोकलं होतं आणि त्या भाषणामध्ये कशा पद्धतीनं शिक्षक तुडून तुडून उड्या मारतात, तो कशा पद्धतीनं माकड्यावानी उड्या मारतो, हे सगळं विश्लेषण त्यानं त्याच्या भाषणाच्या माध्यमातून केलं होतं आणि ते भाषण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झालं होतं. मग तेव्हापासून कार्तिक वजीर हा म्हणजे भुऱ्या त्याच्या मनामध्ये ज्या काही येणाऱ्या गोष्टी आहेत ते भाषणाच्या माध्यमातून मांडत असतो आणि त्याचं एक मत त्या ठिकाणी ठेवत असतो. मग त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतो. पण मात्र त्यांना सांगितलेले जे काही मुद्दे आहेत ते अनेकांना सुद्धा पटतात. मग अनेकांना पटतात म्हणून त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा पटतात का, काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.